दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षामध्ये सतरा नंबर फॉर्म भरून ज्या विद्यार्थ्यांना दहावी किंवा बारावी करावायची आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी काही महत्त्वाच्या सूचना आहेत. सतरा नंबर फॉर्म दोन हजार पंचवीस सव्वीस साठीची ऑनलाईन नावनोंदणी त्या ठिकाणी चालू झालेली आहे. त्याच्या तारखाही जाहीर करण्यात आलेल्या आहेत. एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून ते एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत आपण ऑनलाईन पद्धतीने त्या ठिकाणी सतरा नंबर फॉर्मची नावनोंदणी इयत्ता दहावी व बारावीसाठी त्या ठिकाणी करू शकतो. दहावी व बारावीसाठीचे जे सतरा नंबरची नावनोंदणी करायची, त्यासाठी काही कागदपत्र लागतात, ते पुढील प्रमाणे. इयत्ता दहावीचा सतरा नंबर फॉर्म ज्या विद्यार्थ्यांना भरायचा आहे, त्या विद्यार्थ्यांना इयत्ता पाचवी पासून ते इयत्ता आठवी पर्यंत पास किंवा नापासचा दाखला त्या ठिकाणी लागणार आहे, आधार कार्ड लागणार आहे आणि पासपोर्ट साईजचा फोटो लागणार आहे. त्यासोबतच इयत्ता बारावीचा ज्या विद्यार्थ्यांना सतरा नंबर फॉर्म भरायचा आहे, त्या विद्यार्थ्यांना इयत्ता दहावी पासची मार्कशीट, दहावी पासचे बोर्ड सर्टिफिकेट, दहावी पासचा दाखला, आधार कार्ड आणि पासपोर्ट साईज फोटो हे डॉक्युमेंट्स लागणार आहेत. हा फॉर्म ऑनलाईन पद्धतीने बोर्डाच्या वेबसाईटवरती भरायचा आहे. हा फॉर्म ऑफलाईन कुठल्याही शाळेमध्ये स्वीकारला जाणार नाही. हा फॉर्म तुम्ही ऑनलाईन पद्धतीने भरायचा आहे. ऑनलाईन फॉर्म भरून त्याचं चलन ऑनलाईन पद्धतीने भरायचंय. सर्व फॉर्म भरल्यानंतर त्या फॉर्मची प्रिंटआउट काढायची आहे. त्यासोबत आपण जे दहावी किंवा बारावीसाठीचा जो फॉर्म भरलाय, त्याला जे डॉक्युमेंट आपण ऑनलाईन अपलोड केले, ते डॉक्युमेंट त्या फॉर्मला जॉईन करायचे आणि ज्या शाळेसाठी आपण तो सतरा नंबर फॉर्म भरलाय, त्या शाळेमध्ये जाऊन त्या ठिकाणी तो जमा करायचा आहे. याच्यापेक्षा अधिक माहिती तुम्हाला हवी असल्यास, म्हणजे सतरा नंबर फॉर्म भरण्यापासून ते बोर्डाचा फॉर्म भरेपर्यंत आणि बोर्डाचा फॉर्म भरल्यापासून ते बोर्डाची परीक्षा देण्यापर्यंत आणि पास होण्यापर्यंतचं मार्गदर्शन जर तुम्हाला हवं असेल, तर तुम्ही आमच्या SAHYADRI EDUCATION GROUPच्या ऑफिसला नक्की व्हिजिट करा. त्या ठिकाणी तुम्हाला पूर्ण मार्गदर्शन केलं जाईल किंवा तुम्हाला अधिक माहिती हवी असल्यास खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. नक्की तुम्हाला त्या ठिकाणी मोफत मार्गदर्शन व मदत त्या ठिकाणी केली जाईल. धन्यवाद.